नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Police One-Liner G K या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल यावर विचारलेले महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, भारतातील कोणत्या राज्याला मसाल्यांचे बाग म्हणून ओळखले जाते? उत्तर केरळ. प्रश्न क्रमांक दोन, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? उत्तर राजस्थान. प्रश्न क्रमांक तीन, पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर अन्नाईमुडी. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या नदीला दक्षिण गंगा असेही म्हणतात? उत्तर गोदावरी. प्रश्न क्रमांक पाच, दख्खन पठाराच्या प्रदेशात कोणते पीक मुख्यत्वे घेतले जाते? तर उत्तर कापूस. प्रश्न क्रमांक सहा, अजिंठा आणि वेरूळ लेणी कोणत्या राज्यात आहेत? उत्तर महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक सात, पंजाब आणि हिमाचल प्रदेश यांच्यातील सीमा कोणत्या नदीवर बनते? उत्तर रावी नदी. प्रश्न क्रमांक आठ, गोव्याची अधिकृत भाषा कोणती आहे? उत्तर कोकणी. प्रश्न क्रमांक नऊ, सुंदरबनमधील प्रसिद्ध खारफुटीचे जंगल कोठे आहे? उत्तर पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या त्रिभुज प्रदेशात. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या पठाराला जगाचे छत म्हणून ओळखले जाते? उत्तर पामचे पठार. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर गंगा. प्रश्न क्रमांक बारा, पश्चिम घाट कुठे आहे? उत्तर भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठ्या वाळवंटाचे नाव काय आहे? उत्तर थारचे वाळवंट. प्रश्न क्रमांक चौदा, वाराणसी शहरातून कोणती नदी वाहते? उत्तर गंगा. प्रश्न क्रमांक पंधरा, अंदमान आणि निकोबारच्या बेटांची राजधानी कोणती आहे? उत्तर पोर्ट ब्लेअर. प्रश्न क्रमांक सोळा, भारताच्या उत्तरेकडील सीमा कोणती पर्वतरांग बनते? उत्तर हिमालय. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील कोणत्या राज्याला सर्वात लांब किनारपट्टी आहे? उत्तर गुजरात. प्रश्न क्रमांक अठरा, सुंदरबन त्रिभुज प्रदेश कोणत्या भारतीय राज्यात आहे? उत्तर पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारताच्या दक्षिणेकडील बिंदूचे नाव काय आहे? उत्तर इंदिरा पॉइंट. प्रश्न क्रमांक वीस, भारतातील सर्वात मोठ्या गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? उत्तर जम्मू काश्मीरमधील वलूर सरोवर.